आपण अक्षरवृत्ते आणि रेखावृत्ते आपल्याला माहित असेल. अक्षरवृत्त आणि रेखावृत्ते म्हणजे काय? माणसाच्या सोयीसाठी किंवा स्थान निश्चित करण्यासाठी काल्पनिक स्वरूपाच्या ज्या रेषा आखलेल्या असतात त्याला अक्षरवृत्त आणि रेखावृत्ते म्हणतात. तर पृथ्वीवर ज्या आडव्या स्वरूपाच्या रेषा असतात त्यांना आपण काय म्हणतो? अक्षवृत्ते असे म्हणतो. आणि अक्षवृत्ताची संख्या असते एकशे एक्क्याऐंशी. आणि पृथ्वीवर ज्या उभ्या स्वरूपाच्या ज्या रेषा असतात त्यांना आपण म्हणतो रेखावृत्ते. आणि रेखावृत्ताची संख्या असते तीनशे साठ. तर सर्वप्रथम आपण काय करू, अक्षवृत्ते म्हणजे काय हे समजून घेऊयात आपण. आता अक्षवृत्तांमध्ये काय आहे? सर्वात महत्वाचे किती? पाच अक्षवृत्त आहेत. त्यापैकी एक अक्षवृत्त हे पृथ्वीच्या बरोबर मध्यातून जाते, त्याला आपण काय म्हणतो? विषुववृत्त. आणि किती अंशावरून जाते ते? शून्य अंशावरून, शून्य अंशावरून. ठीक आहे. आता त्याच्याच थोडं वरच्या बाजूने काय होतं? कर्कवृत्त जातं. कर्कवृत्त ते किती अंशावरून जातं? साडे तेवीस अंशावरून. आणि त्याच्याच वरून काय जातं? आर्किटिक वृत्त. ते जातं साडेसहासष्ट अंशावरून. किती? साडेसहासष्ट. आता पृथ्वीच्या दक्षिण भागातील आपण वृत्त बघूया. विषुववृत्ताच्या सरळ खाली एक असतंय बघा मकर वृत्त. ते जातं तेवीस साडे तेवीस अंश दक्षिण. आणि हे काय? हे साडे तेवीस अंश उत्तर. आणि शेवटचं महत्वाचं वृत्त आहे म्हणजे अंटार्क्टिक वृत्त. ते मकर वृत्ताच्या खाली जातो साडेसहासष्ट अंश दक्षिण. आता हे किती वृत्त झाले एकूण? एक, दोन, तीन, चार, पाच. पाच वृत्त आहे ती पृथ्वीवरची. पाच जे अक्षवृत्त आहेत ती महत्वाची अक्षवृत्त आहेत. त्यातलं सर्वात वरचा आहे आर्किटेक वृत्त, ते किती वरून जातं? साडेसहासष्ट अंश उत्तर. परतचा आहे कर्कवृत्त, ते जातं साडे तेवीस अंश उत्तर. पुन्हा पृथ्वीचे समान दोन भाग करणारा वृत्त कोणता? विषुववृत्त. विषुववृत्त जातं शून्य अंश सेल्सिअस. आणि मकर वृत्त साडेतीनशे अंश कुठून? दक्षिण. आता बघा, पृथ्वीचा हा जो भाग आहे वरचा तो काय? उत्तर भाग आहे, उत्तर गोलार्ध. आणि हा जो खालचा भाग आहे तो काय आहे? दक्षिण गोलार्ध. त्यामध्ये आलं का लक्षात तुमच्या? आता हा जो वरचा भाग आहे आर्किटेक वृत्ताच्या, जसा जसा वरती जाईल तसं काय होतं? सूर्याची किरण इकडे काय होतात? लंबरूप प्रमाणात पडतात. आता हे समजा सूर्य आहे तर सूर्याची इकडे काय होणार? किरण लंबरूप प्रमाणात पडणार अशी. त्यामुळे इकडे काय असतं? तिकडल्या जमिनीत सर्रास काय असतो? बर्फाच्छादित हा भाग असतो हा वरचा. आणि तिकडे सुद्धा काय होतात? सूर्याची किरण लंबरूप पडतात, त्यामुळे तिकडला सुद्धा काय असतो भाग? पूर्ण बर्फाच्छादित असतो. त्याला म्हणायचं उत्तर ध्रुव. आणि खालच्या भागाला काय म्हणायचं? आलं का लक्षात सर्वांच्या? वृत्त आले का लक्षात बघा. मध्यातनं कोणतं जातं? विषुववृत्त. किती अंशावरून जातं? शून्य अंशावरून. त्याच्यावरनं कोणतं जातं? कर्कवृत्त. किती अंशावरून जातं? साडे तेवीस अंशावरून. नंतर त्याच्यावरनं कोणतं जातं? आर्किटेक वृत्त. किती अंशावरून जातं? साडेसहासष्ट अंश उत्तर. नंतर विषुववृत्ताच्या खाली कोणतं जातं? ते दोन वृत्त, मकर वृत्त. किती अंशावरून जातं? साडे तेवीस अंश दक्षिणवरून. नंतर अंटार्क्टिक वृत्त किती अंशावरून जातं? साडेसहासष्ट अंश दक्षिणवरून. आलं का लक्षात ही महत्वाची वृत्त? तर आपण आता काय करू, पृथ्वी गोलामध्ये ही वृत्त कशी दाखवले ते दाखवतो मी तुम्हाला. हे आपला काय आहे? पृथ्वी गोल आहे, सर्वांना माहित असेल, बरोबर आहे का? ही काय दिलंय तिकडे सर्व सगळं खंड दिल्यात ही, आणि ही निळ्या आहे गोलामध्ये काय दिलंय? सगळं पाणी दिलेलं आहे, म्हणजे सागरी भाग आहे हो. तर बघा, ही सर्वांना लाईन दिसतंय का? बघा, ही ही आहे ती विषुववृत्ताची लाईन आहे. आलं का लक्षात? त्याच्याच वरनं बघा बारीक टिपके टिपक्यांनी दिलेली आहे लाईन, दिसतंय का इथं? ही कुठली लाईन आहे आपली? कर्कवृत्ताची लाईन आहे. आणि त्याच्याच वरनं दिलेली लाईन कशाची आहे? अंटार्क्टिक वृत्त. नंतर विषुववृत्ताच्या खालनं दिलेली लाईन कोणती आहे? मकरवृत्त. किती अंशावरून दिलेली आहे? साडेतेवीस अंश दक्षिण. आणि त्याच्या खालनं दिलेली लाईन कोणती आहे? किती अंशावरून दिलेली आहे? दक्षिणवरून. छान, ओके,
वृत्त शून्य अंशातून त्याच्यावरची जी लाईन आहे त्याला कर्कवृत्त साडे तेवीस अंश दक्षिण उत्तर. त्यावरची जी आहे त्याला आर्टिक वृत्त साडेसहासष्ट अंश उत्तर. विषुववृत्ताच्या खाली ही जी लाईन आहे ती मकर वृत्त साडे तेवीस अंश दक्षिण. त्याच्या खालची जी आहे त्याला आर्ट अंटार्क्टिक वृत्त साडेसहासष्ट अंश दक्षिण.
बरोबर.